राम राम मंडळी, मी तुमचा लाडका वैभव आज घेऊन आलेलो आहे मडका स्टाईल मटण. चला तर कसं बनवू आपण बघूया. मी पाव किलो मटण घेतलेलं आहे. अद्रक, लसूण, कांदा, खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपल्याला मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यात उकडण्यासाठी हळद, मीठ हे सुरुवातीला टाकून घ्यायचं आहे. मस्त प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि जे आपलं मातीचं मडकं घेतलं आहे आपण, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर मी चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. मस्त त्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. आपलं मटण त्यात सोडून द्यायचं आहे. त्यातलं अंगचं पाणी सुटूस तर आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकणात पाणी ठेवायचं आहे. पाणी गरम होईल आणि पाणी हळूहळूच त्यात सोडून द्यायचं आहे, जेणेकरून खाली मटण चिकटणार नाही, कारण मातीच्या भांड्यात मटण चिकटतं, तर त्याची तुम्ही काळजी घ्यायची. आता वाटण्यासाठी आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. मस्त ला काळसरपणा येऊस तर आपलं मटणमध्ये परतत परतत राहायचं, कारण ते मी म्हणलं ना की चिकटतं. त्याच्यानंतर वाटण्यासाठी आपल्याला लागणारं खोबरं, कांदा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आणि वरून अद्रक टाकायचं आहे. ग्राइंड करून घ्यायचं आहे. मस्त घ घट्ट असं ग्राइंड करायचं. मटण आपलं चांगल्या प्रकारे शिजलं का चेक करायचं. चेक केल्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेजपत्ता, अद्रक लसूणचं वाटलेलं वाटण टाकायचं आहे. त्याच्यात काळा घरचा काळा मसाला, तर्रीसाठी मी लाल मिरची वापरलेली आहे, धनियाकूट, मीठ हे सगळं तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण वाटलेलं वाटणसुद्धा टाकायचं त्यात आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडणी खमंग बसेल. त्याच्यानंतर आपलं मटण त्यात टाकून घ्यायचं आहे आणि जे पांढरा रस्सा राहिला होता आपला उकडीमधला, तो त्यात मिक्स करायचा. आणि मी ही भाजी एकट्यासाठी बनवत आहे, कारण माझ्या घरात नॉनव्हेज कोणी खात नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार जेवढी लागेल तेवढी तयार करा. आणि मस्त कोथिंबीर टाकून सर्व करून ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकतात. चला तर मंडळी, नक्की संडे स्पेशल तुम्ही बनवून खावा. आणि.